आज नांदेड महापालिकेच्या अनुषंगाने तात्काळची आज बैठक बोलवली माजी नगरसेवक तसेच या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख महिला आघाडी या का बैठकीला उपस्थित लावली आणि बैठकीचं आलोशन जे आज जे बैठक लावण्याचं कारण म्हणजे आता येणारे इलेक्शन महापालिकेचे आहेत या तीन चार महिन्यामध्ये जानेवारीपर्यंत इलेक्शन महापालिकेचं आचार्यशिला केव्हा लागू शकते या हेतूने आम्ही आज नांदेड महापालिकेच्या नांदेड उत्तर मतदारसंघातल्या आज नगरसेवकाची आणि माजी नगरसेवकाची बैठक आयोजित केली त्याला मार्गदर्शन केलं आणि आदेश दिले की ब आपण निवडून कसं येऊ शकतो याच्यावर ये चर्चा झाली आणि भविष्यामध्ये आपल्याला निवडून यायचं तर आपल्याला काय नियोजन लावा लागले याच्यावर सुद्धा चर्चा झाली त्या चर्चेप्रमाणे सगळ्यांनी मार्गदर्शन केलं आणि आज जे बैठक ही महत्वाची लावण्याचं कारण म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नांदेड महापालिकेवर जिल्हा परिषदेवर शिवसेनेची सत्ता आली पाहिजे मागच्या वीस पंचवीस वर्षाखाली शिवसेनेची सत्ता होती तुम्हाला माहित आहे आणि तसंच आज नांदेड जिल्ह्यावर शिवसेनेचं वर्ष वर। वर। वाढलं पाहिजेत राहिला प्रश्न महायुतीचा महायुतीचा प्रश्न जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब तसेच अजित पवार साहेब हे बसून नेते महाराष्ट्रात नेतृत्व करणारे ठरवितील आपल्याला महायुतीत लढवायचं की नाही लढवायचं चा। ते त्याच्यामुळे तेचा निर्णय राहील आता आमचा स्थानिकचा निर्णय म्हणजे आम्हाला सोडबोळाचा आम्ही आजपासून तयारी केलेली आहे मी हे नगरसेवक फोडणं नगर फोडणारे असले तर आमच्या बी आम्ही पत्ते टायमावर खोलूत काय खोलायचे त्याच्यामुळे खोडाफोडीच्या राजकारणात जाऊ नये कारण आज महायुतीचं नुकसान होईल फोडाफोडीमध्ये आणि उद्या सत्ता येणारी सत्तेला अडचण येऊ शकते एवढं त्यालाही माहित आहे त्याच्यामुळं फोडाफोडीच्या राजकारणापेक्षा त्याचा पक्ष वाढला पाहिजे आमचा पक्ष वाढला पाहिजे एकोणावर टीका करण्यापेक्षा आपला शिवसेना कशी वाढली पाहिजे संघटन कसं वाढलं पाहिजेत याच्यातून नगरसेवक कसे निवडून आले पाहिजेत याचं नियोजन करा त्याच्यामुळे आम्ही आमचं नियोजन चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के महापालिकेवर आपली शिवसेनेची सत्ता येईल त्याने फोडले तर आम्ही फोडूत ना मग फोडाफोडीच्या राजकारणात जायचं नाही आणि त्याने एक फोडले तर आम्ही चार फोडू पाच फुडू असं थोडं जमणार आहे फोडाफोडीच्या राजकारणामध्ये कारण वातावरण खराब होऊ नये म्हणजे या हिशोबानं ठीक आहे ज्याला करायचं शंभर टक्के आम्ही काम करणारे माणसं जनतेच्या जिवाळ्याच्या काम करणारे सुख दुखात राहणारे कारण लोकांनी आज मला सांगा दोनदा आमदार केले आम्हाला आमच्यासारख्याला के गरीब माणसाला शेतकरी माणसाला आज नांदेड दक्षिणचे आमदार तसेच आहेत चांगले काम करतात मी उत्तरचं आहे मी माझं मतदारसंघ सोडून शंभर टक्के मतदारसंघावर लक्ष आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा लक्ष राहील आणि आपल्याला जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून आणता येईल आमचा हे हेतू आहे येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के नेते जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही फार मला अजून काही ठरला नाही जसं त्यानं काम करालेत सोब लढण्याच्या तयारी मी सगळेच आहेत आणि कारण महाराष्ट्रापासून मुंबईपासून खालच्या पर्यंत काही बी होऊ शकते त्याच्यामुळं आपण आपला जे पक्ष आहे आपला पक्ष कसा वाढला पाहिजे या हेतून आमचं काम चालू आहे महायुतीच महायुती जेव्हा आपली युती सोडव लढायचा नारा होईल त्यावेळेस आव्हान आहे त्यामुळे त्याच्यावर कशाला बोलायचं नाही त्याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जे काय होईल घडाघडी मोड्या घडामोडी होतील त्याच्यावर आपण ठरवू काय करायचं ते मंत्रिमंडळाचा विस्तार आता मंदिर मंडळाचा विस्तार होण्यात तुम्हालाच माहित झाले मला तर अजून काही माहित नाही कारण काल मी गेलतो मंत्रालयात तसं काहीच नाही अजून काही तस नाही ज्यावेळेस आलं त्यावेळेस विचार होईल ना देड साहेबी तस तर आता काय शब्द दिलेला आहे ते बघू आता काय होते काय नाही आता भविष्यामध्ये काय होईल आणि अजून जोपर्यंत विस्तारच चर्चा होणार नाही तोपर्यंत याच्यावर बोलणं उचित आहे आता सगळ्यालाच माहिती शब्द दिलेला आहे ते पुढचं पुढे करू आपण जेव्हा विस्तार होईल त्यावेळेस